आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज बाबांच्या साई भंडाऱ्याच्या निमित्तानं जर बाबांच्या चरित्रातून काही घ्यायचं असेल तर महाराज फक्त आमच्या जीवनाची काही सूत्र जर आमच्या जीवनामध्ये आम्ही त्यांच्या जीवनचरित्रातून अवलंबली तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साईबाबांच्या जीवनचरित्रातून मॅनेजमेंटची सूत्र जी जगाला भुरळ घालतायत मात्र आम्ही विसरून जातो, ही शोकांतिका आहे. आणि पहिलं सूत्र जर आज कोणतं असेल तर ते म्हणजे निसर्गावर प्रेम करा. कारण संत मांदियाळीचा जर आपण अभ्यास केला तर निसर्ग ही या सृष्टीच्या पाठीवरची अशी चेतनामय शक्ती आहे जी जे काही आपण देतो त्याच्या दुप्पट वेगानं ते आपल्याला खऱ्या अर्थानं देत असते. अहो याच निसर्गाबाबत जर विचार करायला गेलं तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये रक्ताच्या नात्याची उपमा जगद्गुरु तुकोबारायांनी दिली. जर आपण बाबांचं जीवनचरित्र पाहिलं तर ज्यावेळेस बाबा खऱ्या अर्थानं शिर्डीत होते, शिर्डी हा भाग तसा पाण्याखालचा नव्हता, पण या खडकाळ भागातही बाबा स्वतः पायी चालत राहत्याला जायचे, राहत्यावरून झाडं फुलझाडं फळझाडं घेऊन यायचे आणि पाहता पाहता त्याची लागवण शिर्डीमध्ये करायची. अवघ्या काही वर्षातच बाबांनी खऱ्या अर्थानं फळफुलांची पंढरी शिर्डीमध्ये अवतरली. कारण संतांनी सुद्धा निसर्गावर प्रेम केलं. अहो विचार करा, संतांनी निसर्गाला प्रेम दिलं म्हणून निसर्गानेही त्यांना भरभरून दिलं. आज मात्र त्याच निसर्गाला जर आम्ही खऱ्या अर्थानं मृदेची नासाडी करत असू, वृक्षतोड करत असू, खऱ्या अर्थानं आज जर आम्ही त्या निसर्गाला हानी पोचवत असू तर खऱ्या अर्थानं निसर्ग दुप्पट वेगानं आम्हाला जे देणार आहे ते आज आमच्या समोर आहे. म्हणून तो ग्लोबल वॉर्मिंगची समस्या असेल, अवकाळी पावसाची समस्या असेल, आज निसर्गानं सुद्धा भरभरून खऱ्या अर्थानं हानी, भूकंप असतील, ही हानी पोचवण्याचं कारण आहे. आज आम्ही निसर्गाला हानी पोचवतोय. संत परंपरेने आम्हाला निसर्गावरती भगवंताच्या रूपानं प्रेम करायला शिकवलं, मात्र आज माणूस म्हणून आम्ही भक्त म्हणून खऱ्या अर्थानं ते पालन करतोय का, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरं सूत्र जर बाबांच्या जीवनामधून आम्ही पाहिलं तर साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. बाबांच्या जीवनचरित्राचा पूर्वार्ध पाहिला तर बाबांचा पोशाख हा पहिलवानासारखा असायचा आणि बाबांचा उत्तरार्ध जर पाहिला तर खऱ्या अर्थानं तो पोशाख म्हणजे अंगामध्ये असणारी कफनी, डोक्याला एक शेला आणि खऱ्या अर्थानं झोपायला अंथरून टाकायला म्हणजे गोनपाट असा पोशाख होता. हा फक्त पोशाख नाही महाराज, कारण जगाच्या कल्याणा संताच्या जगाच्या कल्याणाला उपदेश देण्याचं काम संत करत असतात आणि संत हे शब्दांनी ते काम करत नाही तर स्वतःच्या आचरणामधून करत असतात. बाबांचा जो खऱ्या अर्थानं पहिलवानाचा पोशाख होता हे तुमच्या माझ्या जीवनातलं तारुण्य आहे आणि बाबांच्या जीवनामध्ये जो कफनी हा पोशाख होता तो खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या जीवनामधला हा सम्यक काळ आहे. मग आता विचार करा, जो पहिलवानासारखा पोशाख आहे तो म्हणजे तुमच्या माझ्या जीवनातली खऱ्या अर्थानं आसक्ती आहे.
जी तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. पण खऱ्या कफनी डोक्याला असणारा शेला आणि गोणपाट हा जो पोशाख आहे हा पोशाख नाही महाराज, तर ती खऱ्या अर्थानं प्रपंचातून असणारी विरक्ती आहे. आणि आसक्ती असेल तर भगवंताची प्राप्ती कधीच होणार नाही. पण एकदा का प्रपंचातून विरक्ती झाली आणि खऱ्या अर्थानं भगवंताप्रती आसक्ती निर्माण झाली, भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. अहो साधी राहणे, आज आम्ही ब्रँड ब्रँड करतोय महाराज. बाबांच्या दर्शनाला जाऊन स्वतःला साई भक्त म्हणतो आणि ब्रँड शिवाय जर आम्ही काही वापरत नाही, कारण आम्ही आमच्या ज्ञानापेक्षाही आमच्या कलागुणापेक्षाही आज आम्ही आमच्या ब्रँडला महत्त्व देतोय. पण लक्षात घ्या, जर ही समज खोडून काढायचं असेल तर साई भक्त असणारे आज पद्मश्री पुरस्कारामध्ये 3 साई भक्तांना ह्यावर्षी पद्म पुरस्कार मिळाला. जर तुमच्यापैकी अनेकांनी पाहिला असेल तर लाखो रुपयाच्या अंगावरती शर्ट असणारे लोक ज्यांच्यासाठी टाळ्या वाजवत होते त्या लोकांच्या पायात चप्पलही नव्हती, अंगात कपडाही नव्हता आणि खऱ्या अर्थानं पद्मश्री हातामध्ये घेत होते. कारण मनुष्य ज्ञानानं श्रेष्ठ ठरतो, पोशाखानं नाही. साधी राहणे आणि उच्च विचारसरणी हा जगण्याचा बाबांचा खऱ्या अर्थानं प्रघात होता. आणि जर आम्ही त्यांचे स्वतः भक्त म्हणून घेत असू आणि आम्ही जर ज्ञानापेक्षाही फक्त पोशाख आणि ब्रँडवरती लक्ष देत असू तर बाबा आमच्या घरी आनंदाने येतील का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट बाबांच्या जीवनामधून जर शिकायची असेल तर मानवता हा परमोच्च धर्म आहे. कारण शिर्डीमध्ये रामनवमीचा उत्सव, कारण बाबांचा काळ म्हणजे इंग्रजी सत्तेचा जो काळ होता याच काळामध्ये आहे. मग इंग्रजी सत्तेनं प्रभू रामचंद्रांचा जन्म उत्सव करण्यावरती पूर्णतः बंदी घातलेली असताना ही बंदी धुडकावून साईबाबांनी खऱ्या अर्थानं शिर्डीमध्ये पहिली रामनवमी सुरू केली आणि त्याच रात्री खऱ्या अर्थानं मशिदीमधून मुस्लिम बांधवांची मिरवणूक काढण्याचा प्रारंभ केला. सकाळी खऱ्या अर्थानं रामनवमीचा सोहळा साजरा झाला तर संध्याकाळी मशिदीमध्ये मिरवणुकीचा सोहळा पार पडला. गोपाळ काल्याच्या दिवशी खऱ्या अर्थानं दहीहंडी ही शिर्डीच्या खऱ्या अर्थानं प्रांगणामध्ये फुटत होती आणि ईदला खऱ्या अर्थानं नमाज पडण्यासाठी सगळ्यांची गर्दी त्याच मशिदीसमोर होत होती. मानवता धर्माचा परमोच्च कळस खऱ्या अर्थानं साईबाबांनी जीवनामध्ये साधला. पण आज एकीकडे आम्ही जाती जातीमधले खऱ्या अर्थानं विसंवाद असेल आणि धर्माधर्मामधल्या दंगली पाहतो, त्यावेळी बाबांचे विचार खऱ्या अर्थानं अंतःकरणात रुजवतोय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या दिवशी बाबांनी म्हणजे संत परंपरेनं, कारण वारकरी संतांनी पण पहा कोणत्याही जाती धर्माला कधीच स्थान दिलं नाही, मानवता ही एक जात सांगितली. हाच वारकरी संप्रदायाचा आणि बाबांचा दंडक आमच्या जीवनामध्ये जर आम्ही आत्मसात केला तर खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या नाही तर हिंदुस्थानच्या मातीत कधी जाती आणि दंगली होणार नाही, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि ज्या दिवशी हे समजलं ना तर खऱ्या अर्थानं बाबा प्रत्येकाच्या घरी अवतीर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मोठं वास्तव आहे. चौथी महत्त्वाची सगळ्यात गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं देवभावाचा भुकेला. एकदा खऱ्या अर्थानं दादाजी पंतांसोबत त्या ठिकाणी डॉक्टर पंडित एकदा बाबांच्या भेटीला शिर्डीत आले होते आणि शिर्डीत आल्यानंतर दुपारची वेळ झाली म्हणून ते बाबांच्या दर्शनाला निघाले. पण बाबांचा असा प्रघात होता, बाबा कुणाकडूनही कपाळावरती गंध लावू घेत नव्हते. जर कुणाला गंध लावायचा असेल, कारण एकमेव अधिकार म्हणजे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर त्यांच्या चरणाच्या अंगठ्याला जर कुणाला लावायचाच असेल तर टिळक गंध हा फक्त चरणाला लावला जायचा. पण त्या दिवशी ते डॉक्टर पंडितही त्यांच्यासोबत होते. पूजा झाल्यानंतर ते स्तबक पंडितांनी उचललं आणि पाहता पाहता साईबाबांची आराधना करू लागले आणि भगवंताला म्हणजे साईबाबांच्या कपाळावरती खऱ्या अर्थानं त्यांनी टिळा लावला, अष्टगंधाचा टिळा पाहिला आणि बाजूला असणाऱ्या सगळ्या भक्तांना माहीत होतं बाबा कधीच कपाळावरती गंध लावून घेत नाही कुणाकडून, आता काहीतरी होणार. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये भीती होती, पण बाबा मात्र स्मितहास्य करत होते. डॉक्टर पंडित गेल्यानंतर इतरांनी विचारलं, बाबा याचं कारण काय? बाबांनी दिलेलं उत्तर कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. बाबांनी दिलेलं उत्तर होतं, अरे हा डॉक्टर पंडित ब्राह्मण आहे, याचा गुरुही ब्राह्मण आहे आणि मी ते एका मस्जिदीमध्ये बसलेलो एक सर्वसामान्य फकीर आहे. पण ज्यावेळेस पंडित माझ्या समोर आला आणि तबक घेऊन मला ओवाळत होता ना, तेव्हा त्यानं हा विचार कधीच केला नाही की मी एक ब्राह्मण आहे आणि माझ्यासमोर बसलेला फकीर आहे. त्याने त्याच्या गुरुचं स्थान मला दिलं आणि एकदा तो त्या भावानं माझ्यासमोर आला आणि एकदा का भाव असेल तिथं माझं सुद्धा काही चालत नाही, कारण देव भावाचा भुकेला. आज आम्ही फक्त आमच्या श्रीमंतीच्या व्याख्येवरून, जर आज आम्ही श्रीमंतीच्या व्याख्येवरून जर खऱ्या अर्थानं बाबांच्या चरणावरती किती दान येतं, लोकांनी करोडो रुपये दान देऊ द्या, पण तुमची निष्ठा जर खऱ्या अर्थानं निर्मळ असेल, तुम्ही रस्त्यानं चालताना एखाद्या ठिकाणी अपघातग्रस्ताला जरी मदत केली ना आणि ओम साईराम म्हणून तिथून निघालात तर बाबांना ती सेवा रुजू होते. हे जीवनात लक्षात घ्या, कारण बाबांनी प्रत्येकाच्या अंतःकरणामधला भगवंत पाहिला आणि त्याच भगवंताला जर रस्त्यावरती अपघात झाले आणि आम्ही सेल्फी काढत असू तर बाबा आपल्या घरी येतील का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भगवंताला तुम्ही सोनं नाणं देऊ नका, भगवंताला तुम्ही पैसा देऊ नका. अहो विचार करा, तुमच्या गावचं एकदा खरंच जोरदार टाळ्या सगळ्या साई भक्तांसाठी झाल्या पाहिजे. अहो एकीकडे महाराज देणग्या पावत्या पुस्तकं भरभरून असतानाही कार्यक्रम व्यवस्थित होत नाही. गेल्या 8 वर्षापासून एकही देणगी पुस्तक नसताना एवढा सुंदर सोहळा होतोय. खऱ्या अर्थानं साईदादा असतील, त्यांचे सगळा मित्र परिवार असेल, एवढा मोठ्या सुंदर सोहळ्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट या सगळ्यांसाठी झाला पाहिजे. महाराज विचार करा, कारण भगवान परमात्मा हा कशाचा भुकेला आहे? तर भगवान परमात्मा हा भावाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला,
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, प्रेमाचा भुकेला.
आता जमलं. लक्षात घ्या मायबाप, खऱ्या अर्थानं भगवंत हा भावाचा भुकेला असतो. म्हणून आपली परिस्थिती गरीब असेल, मी आता अनेक भक्त या ठिकाणी मोठमोठ्या देणग्या देत आहेत, मला ते शक्य नाही म्हणून मनात अंतकरणात कधीच काही विकार आणू नका, कारण बाबांना कधीही सोनं नाणं लागत नाही, अंतकरण निर्मळ लागतं. आणि त्या निर्मळ अंतकरणानं जो बाबांच्या चरणावरती खऱ्या अर्थानं पायी परिक्रमा करून जातो, बाबा त्याच्यासोबत आयुष्यभर असणार आहेत. तुम्ही इथं जरी असाल अंतकरणामध्ये बाबा आहेत, कारण त्यांनी तुमची भक्ती पाहिलेली आहे, कारण देव भावाचा भुकेला आहे. त्यानंतर बाबांच्या जीवनचरित्रातून पाचवं सूत्र जर समजून घ्यायचं असेल तर ती म्हणजे भूतदया आहे. कारण वारकरी संप्रदायाचा दंडक आपण अभ्यासला तर प्रत्येक संतांनी भूतदयेला अनन्य असं साधारण महत्त्व दिलेलं आहे. म्हणून तर माऊली म्हणतात, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. तर तुकोबाराय सांगतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अहो एक दिवस आबासाहेबांच्या पत्नीचं जेवण सुरू असताना नेमकं दारावरती एक कुत्रं आलं आणि ते कुत्रं त्या ठिकाणी बराच वेळ दारावर उभं राहिलं आणि जीभ बाहेर काढू लागलं. आबासाहेबांच्या पत्नीला जाणीव झाली की या कुत्र्याला भूक लागली आहे. तिने स्वतः भरलेल्या ताटातला अर्धी भाकर उचलली आणि त्याला खाऊ घातली आणि पाहता पाहता पुन्हा जेवायला बसली. पण काय आश्चर्य व्हावं महाराज, नेमकं घरासमोर आता एक डुक्कर आलं आणि ते मातीत लोळलेल्या डुकरानं पुन्हा एकदा आतमध्ये पाहिलं, त्या माऊलीनं पाहिलं, जेवणाचं ताट घास परत जागेवर ठेवला आणि राहिलेली अर्धी भाकर त्याला नेऊन घातली. दुपारची वेळ झाली, आबासाहेबांची पत्नी सगळं काही विसरून गेली आणि दुपारी ज्यावेळेस मस्जिदमध्ये बाबांच्या भेटीला त्या गेल्या त्यावेळी बाबा तिच्याकडे पाहिलं आणि हसत उतरले, आई आलीच बरं, आज खरंच तुझे मनापासून दंडवत करतो बरं, अगं सकाळी एवढी भूक लागली होती म्हणून आलो आणि तुही आज मला पोटभर जेवू घातलं. पण खऱ्या अर्थानं तिच्या मनामध्ये मात्र त्यावेळेस हा भावच नव्हता की मी त्या मुक्या प्राण्यांना खाऊ घातलंय. तिनं विचारलं, बाबा पण तुम्ही आले कधी हो?
मला तर माहीतच नाही. अगं वेडे, दुपारी जे कुत्रं तुझ्या दाराशी आलं होतं आणि त्यानंतर जे डुक्कर तुझ्या दाराशी आलं होतं ना, तो मीच होतो. या पुढच्याही काळात खऱ्या अर्थानं दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मान. दुसऱ्याच्या पोटाला अन्न दिल्यानंतर जर तुला एक घास जरी खायला मिळाला ना, तर तो फक्त अन्नातला एक घास नसेल, ते जेवणातलं सगळ्यात मोठं अमृत असेल, जे कुणालाही मिळत नाही. खऱ्या अर्थानं बाबांच्या जीवनचरित्रामधून आज जर पुढचं सूत्र, पाचवं सूत्र जर समजून घ्यायचं असेल महाराज, खऱ्या अर्थानं गरीबाला अन्न द्या, खऱ्या अर्थानं बेघराला खऱ्या अर्थानं आसरा द्या आणि प्रत्येक अडचणीत असणाऱ्या माणसाला सहकार्य करा, कारण त्या प्रत्येक माणसामध्ये बाबांचा अंश आहे. एवढं जरी कळालं तरी खऱ्या अर्थानं आजचा भंडारा सफल आहे महाराज, आजचा भंडारा सफल आहे, लक्षात घ्या. त्यानंतर सहावं सूत्र बाबांनी आपल्या जीवनामध्ये सांगितलं ते म्हणजे कुणाचीही कधीही निंदा करू नये. कारण अनेक प्रसंग आहेत महाराज बाबांच्या. आता वेळ आपल्याकडे फार कमी आहे, कारण 9ची वेळ झाली, अजून अभंगात यायचंय. पण लक्षात घ्या, आज खऱ्या अर्थानं बाबांच्या चरित्राचा भंडारा हा सोहळा असल्यामुळं खऱ्या अर्थानं या विषयावरही बोलणं अत्यंत काळाची गरज आहे. कारण ही सूत्र जर आमच्या जीवनामध्ये अंगीकारली ना महाराज, आज जगानं ती अंगीकारली, आम्ही मात्र ती त्या दृष्टीनं समजून घेत नाही, म्हणून बोलण्याची गरज आहे. बाबांच्या जीवनातलं सहावं सूत्र बाबांनी जे समाजाला दिलं ते म्हणजे खऱ्या अर्थानं कधीही कुणाची निंदा करू नये. कारण अनेक प्रसंग आहेत महाराज खऱ्या, म्हणून तर तुकोबारायांनी सुद्धा सांगितलं की माझ्या कानाला निंदा भगवंता जर द्यायचं असेल ना, तर माझ्या कानाला निंदा ऐकू देऊ नको. मग खऱ्या अर्थानं भगवंतानंही तीच आराधना तुम्हा सगळ्या भक्तांसाठी केली की कधी कुणाची निंदा करू नये. पण आज मात्र आम्ही चालता चालता जर खऱ्या अर्थानं दिंडीत आणि प्रदक्षिणेमध्ये चालत असू किंवा वारीत चालत असू, मग ती बाबांची असो किंवा आपल्या आषाढी कार्तिकी चैत्र माघ वारी असू, पण चालताना जर एकमेकांची निंदा करत पुढे चालत असू. आणि आज महाराज एक वाक्य थोडं जबाबदारीने बोलतो, सगळ्यांची माफी मागून बोलतो. निंदा सर्वसामान्य लोक कमी करतात, पण एकदम वारीत चालणारे आपलीच लोक जास्त एकमेकाची करतात. मला सांगा, जर असं आपण करणार असू तर बाबा आपल्या घरी येतील का आणि भगवंत आपल्याला प्रसन्न होईल का? आणि शेवटचं आठवं सगळ्यात महत्त्वाचं बाबांनी दिलेलं सूत्र जे कोरोनानंतरच्या परिस्थितीत अत्यंत महत्त्वाचं आहे, ते म्हणजे कष्टाशिवाय या जगात दुसरं काहीच मिळत नाही. कारण बाबांजवळ असे चार विद्यार्थी एक दिवस चार भक्त आले आणि ते सांगत होते, बाबा आम्हाला भगवंताची प्राप्ती करायची आहे. बाबांनी सांगितलं त्यासाठी एकच करा, प्रपंचिक आहात ना, प्रपंच करा, तो इतका सुखानं करा, इतका निर्मळ करा की परमार्थाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. पण तिथून हलायलाच तयार होत नव्हते. ते म्हटले, नाही बाबा, इथं बसून जरी आम्ही तुमच्या समोर राहिलो तरी आम्हाला परमार्थ खऱ्या अर्थानं भगवंताची प्राप्ती होईल. त्यांना बोध देण्यासाठी बाबांनी त्यांना सांगितलेली एक katha जी आजही आपल्याला साई चरित्रांनी त्यांना सांगितलं, अरे वेड्यांनो, मी ज्यावेळेस माझ्या उदरभरणासाठी निघालो ना, त्यावेळेस एका जरताई कारागिराकडे मी काही काळ काम केलं. माझ्यासोबत आणखी चार लोक होते, पण एक वर्षाचा काळ निघून गेला. माझं काम पाहिलं आणि त्या साहेबांनी मात्र या चारही लोकांपेक्षाही माझं काम अधिक आवडलं आणि त्यांनी मला भलं मोठं बक्षीस दिलं. मी ते सगळं गाठोड्यात ठेवलं. अरे मला जर चांगलं काम केलं आणि कष्ट केल्याशिवाय काही मिळालं नाही तर माझ्या भक्तांना तरी कसं मिळेल? लक्षात ठेवा, प्रपंच असो नाही तर परमार्थ असो, कष्टाशिवाय कधी फळाला जात नाही. म्हणून आयुष्यात कष्ट, कारण ज्ञानेश्वरीचा कर्मयोगी आम्हाला ते सांगतो, या दोन हाताने कष्ट करा, ते कष्ट ते कर्म म्हणजे साई सेवा आहे. एवढं जरी आजच्या दिवशी समजलं ना महाराज, तर खऱ्या अर्थानं आजचा साई भंडारा सफल आहे. विठ्ठल.